मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जे युवक कमी शिकलेले आहेत, म्हणजे चौथी पास किंवा सातवी पास आहेत, यांच्यासाठी वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ जे की परभणीमध्ये आहे, त्या विद्यापीठामध्ये ग्रुप क व ड या पदासाठी तीनशे एकोणतर एकोणसत्तर जागांसाठी पदभरती सुरू झाली आहे. या भरती प्रक्रियेमध्ये लेबर, गुराखी, पहारेकरी म्हणजेच सिक्युरिटी गार्ड, परिचर, दोग्धा, दोग्धा म्हणजे इंग्रजीमध्ये त्याला तसं मिल्कमॅन म्हणतात, परंतु यामध्ये मराठीत शब्द हा दोग्धा दिलेला आहे. पशुधन परिचर, पुस्तक वाहक, फराश, सफाई कर्मचारी व इतर तत्सम पदे. आता इतर तत्सम पदे म्हणजे नेमकी कोणते पदं असतील याविषयी असं नोटिफिकेशनमध्ये स्पष्ट दिलेलं नाही, परंतु लेबर ते सफाई कर्मचारी जे मी तुम्हाला या अगोदरच पदाची नावं सांगितली, या पदासाठी तुम्ही सातवी पास असणं आवश्यक आहे, तर इतर तत्सम पदासाठी तुम्ही चौथी पास असणं आवश्यक आहे. पदासाठी भरती प्रक्रिया सुरू झाली असून तुम्हाला अर्ज हे ऑफलाईन पद्धतीने करायचे आहेत. मित्रांनो, ऑफलाईन अर्ज करायचे आहेत, त्यामुळे तुम्ही अर्ज हा लवकरात लवकर प्रिंटआउट घेऊन तुम्ही स्पीड पोस्टनं सर्व कागदपत्रासहित पाठवावा. तुम्ही चौथी किंवा सातवी पास असाल व तुमचे वय अठरा ते पंचेचाळीसच्या आत असेल तर तुम्ही यासाठी पात्र आहात. आता अठरा ते पंचेचाळीस जर म्हटलं तर यामध्ये ओपन कॅटेगरीसाठी अठरा ते अडतीस ही वयोमर्यादा आहे, तर इतरांसाठी पंचेचाळीस आहे. मित्रांनो, यामध्ये माजी सैनिकांना पण आरक्षण दिलं गेलेलं आहे. तर माजी सैनिकांना वयाची अट ही अडतीस वर्ष प्लस त्यांचा नोकरी सोडल्यापासूनचा कालावधी तीन वर्ष किंवा तीन वर्षाच्या आतमध्ये असावा. हे माजी सैनिकांच्या ओपन कॅटेगरीमध्ये आहे. तर ऑदर कॅटेगरीमध्ये त्रेचाळीस प्लस तीन वर्ष अशी वयोमर्यादा निश्चित केली आहे. या पदासाठीचा वेतनमान हा सातव्या वेतन आयोगाप्रमाणे असून तुम्हाला पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे या व्यतिरिक्त सरकारद्वारा निश्चित केले गेलेले भत्ते दिले जातील. एकंदरीतच पगाराची सुरुवात पंचवीस हजारापासून होऊ शकते.
सर्व पदासाठी तुम्हाला परीक्षा द्यावी लागणार आहे. पहारेकरी पदासाठी एक वेगळा उल्लेख केला त्यांनी. व्यावसायिक चाचणी पदासाठी साठ गुण, तर शारीरिक दक्षता चाळीस गुण, अशी शंभर गुणाची परीक्षा. इतरही पदासाठी अशाच पद्धतीची परीक्षा आहे. म्हणजेच एकंदरीत शंभर गुणाची परीक्षा तुम्हाला द्यावी लागणार आहे आणि त्यानंतर मेरिट आधारित तुमची निवड प्रक्रिया सुरू होईल. मित्रांनो, ऑफलाईन अर्ज करायचा आहे म्हटल्यानंतर तुमच्याकडं पत्ता नसेल म्हणून मी तुम्हाला पत्ता सांगू इच्छितो. आवक विभाग, रजिस्ट्रार कार्यालय, प्रशासनिक भवन, वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ, वसमत रोड, परभणी, महाराष्ट्र. पिनकोड आहे त्रेचाळीस चौदा झिरो दोन. पिनकोड मी इंग्रजीत सांगतो, four three one four zero two. मित्रांनो, या पत्त्यावर तुम्ही लवकरात लवकर ऑफलाईन पद्धतीनं अर्ज पाठवू शकता. अर्ज करण्याची तारीख ही दोन सात म्हणजेच दोन जुलै दोन हजार पंचवीसपासून सुरू झाली असून एक आठ दोन हजार पंचवीसपर्यंत अर्जाची मुदत आहे. परंतु पोस्टाने अर्ज जाणार असल्यामुळं अर्ज पोहोचण्याला उशीर होऊ शकतो. त्यामुळं तुम्ही वेळेतच अर्ज केलेले खूप बरं राहील. मित्रांनो, यासाठी तुम्हाला परीक्षा शुल्क आहे ओपन कॅटेगरीसाठी एक हजार व इतरांसाठी नऊशे रुपये. तर तुम्ही परीक्षा शुल्क अदा करून फॉर्म भरून परीक्षेत सामील होऊ शकता. मित्रांनो, ग्रूप सी व ग्रूप डी पदासाठी बरेचसे इच्छुक युवक असतात ज्यांचं शिक्षण कमी झालेलं आहे आणि ते यापेक्षा वरच्या पदावर परीक्षा देण्यासाठी पात्र नसतात. त्यांनी या संधीचा अवश्य लाभ घ्यावा. माझं असं मत आहे की तुम्ही थोडंसं एफर्ट जर केलं तर या पदासाठी भरती प्रक्रिया जी राबवली जाईल यात तुम्हाला यश जरूर मिळेल. तर चला मित्रांनो, लवकरात लवकर मी सांगितलेल्या पत्त्यावर तुम्ही अर्ज करून परीक्षेमध्ये सामील व्हावं.